नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, केसागर पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी कविता देशमुख मॅडम तुमच्या या येणाऱ्या आगामी परीक्षांसाठी भरपूर लेक्चर्स आपण इथं घेऊन येणार आहोत. सोबतच नवनवीन जे अपडेट्स येत आहेत, बऱ्याच एक्झाम आता डिक्लेअर होत आहेत, जसं की डिपार्टमेंटल सीडीपीओ आहे. डिपार्टमेंटल सीडीपीओच्या एक्झामचा व्हिडिओ तुम्हाला मिळाला असेल. राज्यसेवा मुख्य परीक्षा आहे, combine group B, combine group C आहे, टीईटीची परीक्षा आहे, धर्मादाय आयुक्त परीक्षा पार पडलेली आहे. अशातच आता नुकतीच नवीन आलेली आपली ऍडव्हर्टाईज म्हणजे पुणे मध्यवर्ती बँक जी आहे त्या बँकेची भरती निघालेली आहे, डीसीसी बँकेची. तर ही खूप चांगली संधी आहे, जे पुण्याचे मूळ रहिवासी आहेत त्यांच्यासाठी तर ही खूप चांगली संधी आहे, लक्षात घ्या. आता सगळ्यात महत्वाचं काय असतं, ऍडव्हर्टाईज तर भरपूर निघतात बरोबर, पण त्याचा जो सिलेबस आहे त्या सिलेबसला न्याय देणारी पुस्तकं तुम्हाला इथं अवेलेबल झाली पाहिजेत, तर कुठं तुम्ही त्या एक्झाम मध्ये तुमचा जो स्कोअर आहे तो चांगला करू शकता. कारण बऱ्याच एक्झाम अशा आहेत की तिथं जे सिलेबस आहे प्रॉपर तो सिलेबस कुठं आपल्याला मिळत नाही किंवा एकत्रितपणे त्याची पुस्तकं आपल्याला अवेलेबल होत नाहीत. पण आपल्या पब्लिकेशनची सगळ्याच एक्झामची अशी पुस्तकं अवेलेबल आहेत, फक्त विद्यार्थ्यांना त्याची माहिती नसते. तर आता जी ही तुमची पुणे डीसीसी परीक्षेची ऍड आलेली आहे ना, तर याच्यासाठी सुद्धा आपल्या पब्लिकेशनचं पुस्तक आहे. एकच मिनिट थांबा बघा, किंवा तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक पण दिली जाईल. ओके, अदर एक्झाम मध्ये जावा, करंट एक्झाम मध्ये जावा. अदर एक्झाम मध्ये जेव्हा तुम्ही करंट एक्झाम मध्ये जाल ना, तेव्हा तुम्हाला इथं बृहन्मुंबई, त्याच्यानंतर ICDS anganwadi सेविका, त्याच्यानंतर महाराष्ट्र नगर परिषद, महाराष्ट्र राजपत्रित तांत्रिक सेवा, पुणे पिंपरी चिंचवड मनपा परीक्षा, पुणे पिंपरी चिंचवड PMC PCMC, त्याच्यानंतर तुम्हाला इथं बघा पुरवठा निरीक्षक, त्याच्यानंतर सरळ सेवा भरती संपूर्ण मार्गदर्शक आहे, मराठी शब्दसंग्रह आहे, वनरक्षक भरती आहे, IBPS special, इथं तुम्हाला हे पुस्तक मिळून जातं. ठीक आहे, याच्यामध्येच तुम्हाला पुणे डीसीसी परीक्षेचं एक पुस्तक मिळून जाईल, लक्षात घ्या. आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पुस्तकाची लिंक पण दिली जाईल, डायरेक्ट त्या लिंकवरती जाऊन तुम्ही काय करू शकता, तुम्ही पुस्तक परचेस करू शकता. पुस्तकाचा बुक रिव्ह्यू एक मी करेन, तो देखील तुम्हाला इथं मिळून जाईल. ठीक आहे, ओके. तर पुणे डीसीसी बँकेशी रिलेटेड आपलं जे पुस्तक आहे त्याचा एक बुक रिव्ह्यू करेल, ते तुम्हाला मिळून जाईल. फक्त आपण इथं जी ऍडव्हर्टाईज आहे ते ऍडव्हर्टाईज काय आहे बघूया. सोबतच तुम्ही इतर परीक्षा देत असाल तर इतर परीक्षेसाठी सगळी पुस्तकं इथं अवेलेबल आहेत, तुम्ही बघून घ्या.
स्मॉलेस्ट जनरल नॉलेज आहे. येणाऱ्या सगळ्या एक्झाम मध्ये तुम्हाला करंट अफेअर्स विचारले जातात, तर करंट अफेअर्स साठी स्मॉलेस्ट जनरल नॉलेज तुम्हाला उपयोगी पडतं. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण ही पुस्तकं TCS IBPS pattern जवळजवळ सगळ्याच परीक्षेसाठी आहेत. बघा, हे आहे पुस्तक तुमचं जिल्हा मध्यवर्ती बँक DCC भरती परीक्षा. जिल्हा मध्यवर्ती बँकामध्ये लेखनिक, आता ह्या लेखनिक पदासाठी ही ऍडव्हर्टाईज आहे, लक्षात घ्या. कोणत्या पदासाठी ऍडव्हर्टाईज आहे? लेखनिक पदासाठी. तर लेखनिक आणि तत्सम पदाच्या भरती परीक्षेसाठी घेतल्या जाणाऱ्या लेखी परीक्षेच्या विहित अभ्यासक्रमानुसार याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं काय आहे, प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा पण समावेश आहे आणि दर्जेदार परिपूर्ण असा सर्वसमावेशक हा संदर्भ आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक DCC bank भरती परीक्षा राज्यातील जिल्ह्यांवर विशेष प्रकरण आहे. याच्यामध्ये तुम्हाला बँकिंग, सहकार, कृषी, ग्रामीण अर्थव्यवस्था, संगणक माहिती तंत्रज्ञान, बुद्धिमापन, अंकगणित, मराठी इंग्रजी भाषा ज्ञान, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी आणि पूर्वीच्या निवडक प्रश्नपत्रिका, हे सगळं कंटेंट तुम्हाला याच्यामध्ये मिळणार आहे. ओके, तर एकाच पुस्तकाचा अभ्यास व्यवस्थित करून तुम्ही ह्या एक्झाम क्वालिफाय होऊ शकता, लक्षात घ्या. आता हे जे ऍडव्हर्टाईज आहे, ही ऍडव्हर्टाईज किती पदासाठी आहे, एक्झामला तुम्हाला डेट काय आहे, कधी कधी तुम्हाला अप्लाय करायचं आहे, अप्लाय करण्याची लास्ट डेट काय आहे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना, या सगळ्या गोष्टी आपण इथं बघूया. एक 2 मिनिट फक्त थांबा, PDF आपण इथं अपलोड करूया. चला बघा, तर झूम करते मी, तुम्हाला दिसून जाईल. बघा, पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक मर्यादित. ओके, लेखनिक पदाची ऑनलाईन सरळ सेवा भरती. इथं तुम्हाला पुणे जिल्हा मध्यवर्ती बँक मर्यादित पुणे यांना लेखनिक हुद्द्याची 434 पदं, म्हणजे ही जी ऍडव्हर्टाईज आहे ना, ही 434 रिक्त पदं भरण्यासाठी आहे, लक्षात घ्या. सरळ सेवा भरतीद्वारे पात्र उमेदवारांकडून विहित नमुन्यामध्ये ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहेत. तपशील तुम्हाला इथं दिलेला आहे, बघून घ्या तपशील. बँकेच्या संकेतस्थळावर परीक्षा शुल्कासह ऑनलाईन अर्ज तुम्हाला भरायचा आहे. 1/12/2025 ते 20/12/2025, लक्षात घ्या, 1/12/2025 ते 20/12/2025. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक या वेबसाईटवरती तुम्हाला बँकेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येईल. ऑनलाईन परीक्षा प्रवेशपत्र 7 दिवस आधी येत असतं एक्झामच्या, लक्षात घ्या. कागदपत्र पडताळणी आणि मुलाखत ह्या एक्झामसाठी तुम्हाला इंटरव्ह्यू पण आहे, हेही तुम्हाला इथे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, ओके. निकाल लागल्यानंतर याची डेट तुम्हाला मिळून जाईल. सूचना काय दिलेत बघा. सूचना अशा आहेत की पुणे जिल्ह्यातील मूळ रहिवासी असणाऱ्या, आता लक्षात घ्या, जी लोक पुणे जिल्ह्यातली मूळ रहिवासी आहेत ना, तर असणाऱ्या उमेदवारांकरिता इथं 70% पद राखीव आहेत, लक्षात घ्या, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट. उर्वरित 30 पद जिल्हा बाहेरील उमेदवारांकरता खुली आहेत. पुणे जिल्हा बाहेरील पात्र उमेदवार उपलब्ध जर झाले नाही तर जिल्ह्यातील पात्र उमेदवारांवरून सदर पद भरता येतील. तिसरा मुद्दा बघा, उमेदवारांनी ऑनलाईन अर्ज दाखल करताना काय करायचं आहे, मूळ रहिवासी प्रमाणपत्र, तुमचं डोमिसाईल सर्टिफिकेट जे आहे ना, म्हणजे तुम्ही पुण्याचे मूळ रहिवासी आहात का नाही, ते तुम्हाला इथं काय करायचं आहे, अपलोड करायचं आहे. उमेदवारांनी अपलोड केलेल्या अधिवास प्रमाणपत्राची छाननी कागदपत्रे पडताळणीच्या वेळी करण्यात येतील. ऑनलाईन परीक्षा शुल्क तुम्हाला संकेतस्थळावर अपलोड केल्याशिवाय रजिस्ट्रेशन नोंदणी प्रक्रिया पूर्ण होणार नाही. उमेदवारांना ऑनलाईन परीक्षा शुल्काची रक्कम कशी भरायची, ऑनलाईनच भरायची आहे, चलन वगैरे इथं नाही, लक्षात घ्या. ऑनलाईन अर्ज भरताना उमेदवारांनी स्वतःचा ईमेल आयडी, मोबाईल क्रमांक, आधार क्रमांक अचूक भरणं कंपल्सरी आहे, अन्यथा अर्ज अपात्र होईल. उमेदवारांनी अर्ज भरताना सदर पदासाठी पात्रता तुमची आहे का, त्यांनी जी दिली आहे पात्रता ती आहे का, हे कन्फर्म करणं पण गरजेचं आहे. भरती प्रक्रियेबाबतची सविस्तर अद्ययावत माहिती संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल आणि सदर माहितीचे वेळोवेळी अवलोकन करण्याची जबाबदारी कोणाची राहील, उमेदवारांची राहील. Okay, clear. बँकेने सदर जाहिरातीमध्ये नमूद केलेली पदसंख्या, पात्रता निकष, निवड प्रक्रिया, कार्यपद्धती इत्यादीमध्ये बदल करण्याचा अधिकार बँकेचा असून सदर बदल उमेदवारांवर बंधनकारक राहील. मुख्य कार्यकारी अधिकारी. Okay, clear. तर खूप मोठी संधी आहे, जे पुण्यामध्ये आहेत त्यांच्यासाठी तर आहेच आहे, पण इतर विद्यार्थ्यांसाठी पण आहे, लक्षात घ्या. आणि स्पेशली मी तुम्हाला इथं आपलं पुस्तक पण दाखवलेलं आहे, जे पुस्तक तुमचा हा सगळा सिलेबस कव्हर करेल. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक DCC bank भरती परीक्षा या पुस्तकाच्या जोरावरती तुम्ही हे पद मिळवू शकता. तर पुस्तक परचेस करण्यासाठी आपल्या ऑफिशियल वेबसाईटच्या लिंकवरती जावा, तिथून तुम्ही पुस्तक परचेस करू शकता. तुमच्या काही अडचणी असतील पुस्तकाच्या संदर्भात तर तुम्ही कॉल किंवा मेसेज करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पब्लिकेशनचा नंबर पण मिळून जाईल. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे लेक्चरच्या नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळतील. धन्यवाद.